मंजूरून आलो, कोपरगाव तालुका, जिल्हा अहम- अहिल्यानगर.
अच्छा. आले.
आणि आमच्या हाताला असा वर होत नव्हता.
बरोबर.
तर आम्ही बरेचसे डॉक्टरकडे गेलो, पण आम्हाला काही त्याचा इफेक्ट जाणवला नाही.
हां. झालं.
आमचे एक मित्र होते, त्यांनी डॉक्टर गणपतराव मवाळ तर जा म्हणे त्यांच्याकडं.
हां हां.
तर आल्यानंतर आम्हाला आश्चर्याचा धक्का बसला की इतक्या ग्रामीण भागामध्ये, इतक्या छोट्याशा खेड्यामध्ये आणि एवढ्या मोठ्या सुविधा मिळतात. बॉम्बे पुण्यासारख्या ठिकाणी मोठमोठ्या हॉस्पिटलला अशा एवढ्या सुविधा मिळत नाही, त्या ते आपल्या एका ग्रामीण वडांगळी एरियामध्ये एवढ्या चांगल्या सुविधा मिळतात ते आम्हाला माहितीच नव्हतं.
बरोबर बरोबर.
तर आपले जे सर्व स्टाफ वगैरे चार पाच का कामगार स्टाफ मेंबर आहे, तुम्ही स्वतः आपली मशिनरी यांनी सगळ्यांनी उत्कृष्ट सेवा दिली. आणि माझ्या जे हाताचा जो काही प्रॉब्लेम होता वर न होण्याचा, तो जवळजवळ पंच्याण्णव टक्के मला त्यातला बेनिफिट मिळाला आहे.
हां हां. बेनिफिट मिळाला.
हो, त्यामुळे मला एकदम उत्साह आणि आनंदी वातावरण झालं. माझा पाठीमाग हातावर तो टाळी वाजत नव्हती हाताने, ते सर्व प्रकार आता मला व्हायला लागले.
हां.
आता थोडंसं एक दहा पाच टक्के, आता तो काय नव्वद शंभर टक्के तर कुठल्या याच्यात गुण येत नाही, आम्हाला अनुभव आहे. पण मग आपण दिलेल्या सेवेबद्दल आणि आपण जे काही ट्रीटमेंट दिली एकदम उत्कृष्ट प्रकारे, काय की महाराष्ट्रात अशी कुठली ट्रीटमेंट नाही आहे इतक्या स्वतः पद्धतीने, कुठलं इंजेक्शन नाही, कुठली गोळी नाही किंवा कुठलाही काही प्रकार नाही, तरी आपण जी काही जी ट्रीटमेंट दिली आणि त्याच्यापासून माझ्या शरीराचा मानसिक जो त्रास होता एक दोन महिन्यापासून, तो माझ्या शरीरात मानसिक जो त्रास तो कमी झाला, म्हणजे नव्हे पंच्याण्णव टक्के कमी झाला.
हां. कमी झाला. बरोबर.
त्याबद्दल मी आपल्या या सेंटरचे आणि आपल्या सर्व कर्मचाऱ्यांचे शतशः आभार मानतो.
आणि
आणि अशीच उत्कृष्ट सेवा त्यांनी प्रत्येक कर्मचाऱ्यांनी द्यावा प्रत्येक पेशंटला, अशीच आपल्या माझ्या वतीने विनंती करतो. Thank you, धन्यवाद.
खूप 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 धन्यवाद सर. याच्यामध्ये असं असतं, आपला जो हात आहे की वर टाळी गेली पाहिजे आणि मागं टाळी वाजली पाहिजे. मागा आवाज आला पाहिजे, वर आवाज आला तर ओके असं समजा.
हो, ओके.
हा, आणि पाठीमागं पण येतोय आवाज, म्हणजे याचा अर्थ ते ओके झालंय.
ओके.
हा, बरोबर. आपल्याला हे असंच खांदादुखीचा जर त्रास असेल तर आमच्याकडे उपचार आहे. मानदुखी, खांदादुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी हे कुठले औषधं न देता आपण उपचार करतोय.
हो, मग आता पेशंट आमचं इतर लोकांना पण माहिती आहे आपण
औषधांपासून दूर जावा आणि औषधविना आरोग्य हे जर आपण जपलं पाहिजे, त्या औषधांचे साईड इफेक्ट टाळले पाहिजे आणि आपलं आनंदी जीवन जगलं पाहिजे.
विना आरोग्य झाले पाहिजेत. आणि आपल्या ग्रामीण आपल्या ग्रामीण एवढ्या छोट्याशा ग्रामीण भागामध्ये एवढी चांगली सुविधा मिळते, भाग्य आहे आपलं.
परमेश्वराची कृपा आहे, आपण सगळे जे प्रयत्न करत असतोय ते आपल्याला सेवे सेवेसाठी पाठवलेलं असतं.
खूप आहे. हो, नाही नाही हो, धन्यवाद, धन्यवाद आपले मनापासून.
खूप खूप धन्यवाद.